एक मोठी बातमी समोर येते शिंदे सरकारच्या विरोधात पुण्यात ठाकरे गट आक्रमक झालेला पाहायला मिळतोय पुण्यात ठाकरे गटाने एकत्रित येत राबवली सरकार विरुद्ध सह्यांची मोहीम भाजप आमदार नितेश राणेंवर गुन्हा दाखल करा पुण्यातील ठाकरे गटाच्या या नेत्याने केली मागणी भाजप आमदार नितेश राणे सातत्याने चितावणीखोर वक्तव्य करत असून त्यांच्या विधानाविरोधात गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे शहर प्रमुख संजय मोरे यांनी केली आहे महाराष्ट्रामध्ये वाढलेली गुंडशाही झोंडशाही आणि बोकाळलेला भ्रष्टाचार याच्यावर कोणाचाच अंकुश नाही कोणी उठतंय सत्ताधारी पक्षातील आमदार काही वक्तव्य आहेत नितेश राणे उठतोय काही मनाला वाटतील ते गोंबरतोय सागर बंगल्यावरचा जो त्यांचा बॉस आहे तो बॉस सागर बंगल्यावर असल्यामुळे आम्हाला महाराष्ट्रामध्ये कोणाचीही भीती नाही आहे आम्ही काही करू शकतो अशी चितावणीखोर वक्तव्य केल्यामुळेच गणपत गायकवाड या आमदारानं पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला त्यांना वाटू लागलंय की सागर बंगल्यावरचा बॉस असल्यामुळे आमचं कोण वाकडं करणार या गृहमंत्री खरं खरंतर अशा चितवणीखोर भाषणामुळे हे घटना घडलेली आहे या घटनेचा जाहीर निषेध आम्ही केलेलाच आहे जनता सुद्धा या ठिकाणी व्यक्त होत आहे आणि यासाठी आम्ही सहाय्याची मोहीम राबवली आमची या ठिकाणी अशी मागणी आहे या चितावणीखोर वक्तव्यासाठी आमदार नितेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यासाठी नागरिकांच्या सहाय्यांची मोहीम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत नागरिकांच्या मनामध्ये काय आहे आजचे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील दोन्हीसुद्धा असे हे तीन पक्ष मिळून सगळ्या गुंडांना एकत्र करू पाहत आहेत आणि जेव्हा त्यांच्या आंगलं आलं तेव्हा पुण्यातील गुंड जेव्हा त्यांना भेटले होते त्यांच्या व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा आयुक्तांना आदेश देऊन त्या गुंडांना एखादं एकत्र केलं आणि त्यांना तंबी दिली तर अशा लोकांना तुम्ही तिथं प्रवेश का दिला अशी विचारणा शिवसेना पुणे शहरामध्ये या ठिकाणी आम्ही करतोय लोकशाहीमध्ये असल्या गोष्टीचा निषेध झालाच पाहिजे तुम्ही गुंडांच्या मार्फत निवडणूक लढणार आहात का जनतेवर यांचा दबाव आणणार आहात का तुम्ही लोकशा लोकसभेची निवडणूक पुढे येऊ घातलेली आहे त्यासाठी हा दबाव लोकांवर आणत आहात का त्यांच्या माध्यमातून तुम्ही निवडणूक लढणार आहात का असा प्रश्न जनता या ठिकाणी करते आणि जनता या ठिकाणी येऊन आपलं म्हणणं आपलं जे काही म्हणणं आहे त्या ठिकाणी लिहून सही करून जात आहेत त्याला प्रतिसाद फार मोठ्या प्रमाणात आहे हे नुसतं आज एका शा, पुणे शहरामध्ये एका ठिकाणी आहे आणि येत्या दोन दिवसामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये ही सहाय्यांची मोहीम राबवली जाईल नागरिकांचं म्हणणं काय आहे सरकार सरकारचा निषेध कशाप्रकारे नागरिक करत आहेत सरकारला विरोध किती मोठ्या प्रमाणात आहेत हे आम्ही जनतेला नव्हे अख्ख्या महाराष्ट्र या ठिकाणी पुणे शहरातून दाखवून देणार का सरकारपर्यंत पोहोचणं गरजेचं वाटत नाही मला हे परंतु सरकारविरोधी जो काही रोज जनतेमध्ये आहे तो तमाम जनतेला कळावा महाराष्ट्रातील जनतेला कळावा देशातील जनतेला कळवा की पुणे शहरामध्ये जो काही विरोध या सरकारच्या विरोधात आहे जो काही रोष आहे तो सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचला पाहिजे ही आमची भूमिका आहे पुण्यातल्या गुंडांचा फोटो व्हायरल झाला मुख्यमंत्र्यांसोबत आज परत त्याच गुंडांचा व्हॉट्सअप स्टेटस आहे बॉस असं म्हणून स्टेटस इकडे फिरतो आता प्र दोघांना एकमेकांची गरज आहे असं या ठिकाणी मला तरी वाटतंय की मी तुझा तू माझा तू मला मदत कर मी तुला मदत करतो आपण दोघंही या ठिकाणी पुणे शहरावर अख्ख्या महाराष्ट्रावर राज्य करू बाकी सर्वसामान्य लोकांना मातीमोल ठरवू सर्वसामान्य भावना ज्या आहेत त्या आपण जमिनीत गाडून टाकू सर्वसामान्य माणूस रस्त्यावर इझिली फिरतोय तो फिरू शकणार नाही फक्त झुंडशाही आणि गुंडशाही आणि भ्रष्टाचार हा जो महाराष्ट्रामध्ये बोकळणार आहे तो सतत आपण चालू ठेवू असं यांचं हो, कदाचित म्हणणं असावं त्यांच्या मनामध्ये असावं हो, पण शिवसेना हे कदापि होऊ देणार नाही ना आम्ही मोडून तोडून हे सगळं टाकणार